हॅलो, नमस्कार. Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि जे लोक आज पहिल्यांदाच व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी मी पहिल्यांदा माझी इंट्रोडक्शन देते. माझं नाव आहे मीनाक्षी आणि सध्या मी बेंगलोरला असते. माझं रेसिपीजचं चॅनेल आहे, पण मी आज हा असा व्हिडिओ एक करते, तर त्याच्यामागे खूप कारणं आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण की उद्या आहे 8 मार्च, जागतिक महिला दिन. तर त्यानिमित्त मला काही बोलायचं आहे. सो त्यासाठी मी हा व्हिडिओ करते. आज आपण कोणतीही रेसिपी करणार नाही आहोत, कारण उद्या आहे 8 मार्च आणि 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. तर याविषयी मला थोडंसं तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. सो आजचा तर मंडळी, Mina's tadkaच्या यूट्यूब प्रवासाला नुकतीच सुरुवात झाली, कारण डिसेंबरमध्येच आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालं. पण चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत आपल्याला माझा जो प्रवास आहे तो तितकासा सोपा नव्हता. अवघड तर अजिबातच नव्हता, पण सोपाही नव्हता. जेव्हा कधीही असा प्रश्न येतो की सगळ्यात पहिलं thank you तुम्हाला कुणाला म्हणायचं आहे, तर ते असतं आपल्या आईलाच, कारण तिच्यामुळे आपण या जगात येतो. पण त्याचबरोबर मी माझ्या आईकडून अशा खूप साऱ्या गोष्टी शिकले की ज्या कुठल्याही मोठ्या युनिव्हर्सिटीच्या पुस्तकात नसतील. तर आजचं माझं सगळ्यात पहिला gratitude किंवा सगळ्यात पहिलं जे thank you आहे ते माझ्या आईसाठी आहे. कारण आपण आईच्या पोटातून जन्म घेतो आणि आपल्याला हे सुंदर जग दिसतं, तर त्यासाठी तर प्रत्येकजण आपल्या आईचा ऋणी असतोच. पण त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा जसे प्रत्येकाच्या आयुष्यात काही चांगल्या वाईट गोष्टी घडतात, तशाच आमच्या आयुष्यात सुद्धा एक असा बॅड पॅच आला होता की ते सगळ्याच गोष्टी कोलॅप्स झाल्या होत्या. आणि मी मोठी मुलगी, म्हणजे मी मुलगी असूनसुद्धा आणि आम्ही एका गावामध्ये राहत असूनसुद्धा तिनं त्यावेळेला जो आमच्यावर विश्वास दाखवला किंवा तिनं आम्हाला असं कुठेही मागं ठेवलं नाही की ह्या तुम्ही मुली आहे तर तुम्ही ह्या गोष्टी करू नका वगैरे असं. कारण मी खूप बघितलेल्या आहेत अशा गोष्टी. आज मी हैदराबादमध्ये एका कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टीचर म्हणून जॉब करू शकले, तर ते फक्त तिनं दिलेलं आम्हाला फ्रीडम आहे. कारण ती जर तशी नसती किंवा तिनं जर आम्हाला तशा पद्धतीनं फ्रीडम दिला नसता तर कदाचित आम्ही बुजलो गेलो असतो किंवा आपण म्हणू शकतो की आपण तितकं फ्लुएंट, मी अशी फ्लुएंट झाली नसते, कारण आम्ही राहत होतो एका छोट्याशा गावामध्येच. त्याच्यानंतर यूट्यूब जर्नी स्टार्ट करायला मला प्रोत्साहित करणाऱ्या माझ्या दोन मुली, त्यांना माझ्या recipes खूप आवडायच्या. आणि लॉकडाऊनमध्ये असं होतं की आपल्याकडे दुसरं काहीच साधन नव्हतं एंटरटेनमेंटसाठी. त्यावेळेला मी यूट्यूब बघायलाही तेव्हा सुरुवात केली आणि मग ते बघता बघता मी नवीन नवीन रेसिपी करायचे. त्याच्या आधीही मी नवीन नवीन रेसिपी करायचे, पण ते TV shows बघून करायचे. पण लॉकडाऊननंतर असं झालं की मी यूट्यूब फ्रिक्वेंटली सर्फ करायला लागले. आणि तेव्हा माझ्या दोन्ही मुलींनी मला खूप इन्सिस्ट केलं की तू स्वतः चॅनल सुरू कर, कारण ह्या रेसिपी तुझ्याच रेसिपी जास्त चांगल्या असतात. सो मी त्या दोघींनाही thank you म्हणते. माझ्या आईनंतर आहेत माझ्या मुली.
आणि त्याच्यानंतर तिसरी व्यक्ती की जिच्यामुळे मी धाडस केलं यूट्यूबवरती व्हिडिओज म्हणजे चॅनेल सुरू करायचं आणि व्हिडिओज बनवायचं, ती आहे हाऊस क्वीन. कारण रेसिपीजचे चॅनल्स तर मी बघतच होते, पण जे इन्स्पिरेशन मिळतं ना ते तिच्याकडून मिळालं मला. कारण जेव्हा मी तिचा फर्स्ट व्हिडिओ बघितला होता, I think 2500च्या आसपासच तिचे सबस्क्रायबर्स होते आणि एकदम सिम्पल, घर साधं, राहणं साधं आणि त्याच्यातून ती हसून व्लॉगिंग वगैरे असे जेव्हा मी त्यांचे बघितले तर मला ते असं सुरुवातीला असं वाटलं, अरे काय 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 लोकं करतायत, म्हणजे आपण काय कंटेंट दिला पाहिजे, असं कसं ब्लॉगिंग कसं बघायचं, काय म्हणजे आपल्या आयुष्यात कसा कुणाला इंटरेस्ट असू शकतो. पण नंतर नंतर ती एंगेजमेंट वाढत गेली आणि नंतर नंतर तिच्यातले स्किल बाहेर पडत गेले. आणि प्रत्येकाचं असंच होतं, तुम्हाला काही गोष्टी सापडायला वेळ लागतो. म्हणजे जरी समजा मी रेसिपीजचं चॅनल करत असले तरी मी कितीही चांगल्या रेसिपी बनवत असले तरी त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जी कला आहे ती वेगळी आहे, ती त्याच्यासाठी वेगळे स्किल लागतात. सो ह्या गोष्टी मी तिच्याकडनं शिकले की आपण हळूहळू सुरुवात केली की आपल्याला ते सापडत जातं जे आपल्याला हवं आहे. सो मनापासून thank you at house queen. कारण मी सुरुवातीपासून म्हणजे सुरुवातीला मी अगदी रोजच्या रोज नसले बघत तरी मी तिची ग्रोथ बघत होते. म्हणजे ऑब्व्हियसली आता आपण जेव्हा यूट्यूब ओपन करतो, आपण जे व्हिडिओ बघितलेले आहेत, ज्यांचे व्हिडिओ बघितलेले आहेत, त्यांनी जेव्हा नेक्स्ट अपलोड करतात तेव्हा आपल्या मोबाईलवरती त्याचं नोटिफिकेशन हे आलेलंच असतं. सो त्या त्या वेळेला मला ते कळत गेलं आणि नंतर मग मी फुल टाईम म्हणजे असं वाटायला लागलं की अरे आता आज नको मिस करायला, आज नको, अशा पद्धतीनं. मग नंतर माझ्या ते कॉन्फिडन्स आला की मी बनवू शकते रेसिपीज. त्याचबरोबर सरिताताई, सरिताज किचनच्या, त्यांनी एक कोर्स पण घेतला होता, तर तो कोर्ससुद्धा मी त्यांचा केलेला आहे. पण त्या कोर्स व्यतिरिक्त त्यांच्याकडे पण आहे की अचूकपणा, प्रमाणबद्धपणा, म्हणजे मला रेसिपी येते पण मी ती प्रेझेंट कशी केली पाहिजे, तर त्यासाठी मला त्यांच्या चॅनलचा खूप फायदा झाला. अजून काही मेल यूट्यूबर्स आहेत ज्यांना मी फॉलो करते खरं म्हणायला गेलं तर, पण आज ऑब्व्हियसली महिला दिन आहे, सो मी फक्त महिलांचेच तुम्हाला इथं नावं मेन्शन करते. आणि ज्या रेसिपीज आहेत मी माझं चॅनल सुरू व्हायच्या आधी ज्यांना फॉलो करत होते रेसिपीजसाठी, नवनवीन रेसिपी शिकण्यासाठी, त्या म्हणजे कविताज किचन. म्हणजे असं की इतक्या सिम्पल पद्धतीने अगदी मोजकं साहित्य वापरून, खूप असा तामझाम नसतो कधी त्यांच्या रेसिपीमध्ये आणि एकदम इझी गोईंग अशा रेसिपीज मला वाटतात. मग ह्या तिघींमुळे खरं तर माझ्यात कॉन्फिडन्स आला की आपण करू शकतो आणि आपण करायलाच पाहिजे. So thank you everyone. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या माझ्या सोबत कायम असतात त्या माझ्या सगळ्या मैत्रिणी, अगदी शाळेपासून कॉलेजपासून आत्ता आम्ही बाहेर राहिल्यानंतर असेल, कोणत्याही मैत्रिणी त्या मला खूप सपोर्ट करतात. इवन माझ्या रेसिपीज त्यांनाही आवडतात आणि त्या शेअरही करतात तितक्याच प्रमाणात. सो वेळोवेळी मला प्रोत्साहन देणं असेल किंवा वेळोवेळी मला सजेशन देणं असेल की ह्या गोष्टी तुझ्या लॅकिंग आहेत, ह्या गोष्टी तू कर, तर या अशा सगळ्या माझ्या मैत्रिणींना मनापासून thank you. आणि माझं तेच म्हणणं आहे की आपण जेव्हा आपल्याला असं काही करायचं असतं वेगळं जगापेक्षा, जॉब आणि ह्या अशा गोष्टी सोडून, तर त्यावेळेला तुम्हाला सपोर्टच महत्त्वाचा असतो. आणि तुमची शिकण्याची वृत्ती, तुमची स्वतःतली शिकण्याची वृत्ती, किंवा मलाच सगळं येते असं नाही, तुम्ही नवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत, वेगळ्या गोष्टी ट्राय केल्या पाहिजेत. तर मी जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांनासुद्धा तेच सांगेन की तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करत राहा आणि नवनवीन गोष्टी शिकत राहा. तर माझंही चॅनेल तितकंसं मला जितकं हवं आहे तितकं ग्रो झालेलं नाही आहे, पण मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की ते लवकरच होणार आहे. So thank you so much हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल, आणि thank you so much ज्यांना मी प्रत्यक्ष thank you म्हणू शकत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ खरं तर केलेला आहे की म्हणजे आपण असं असतं ना की एखादं पुस्तक वाचलं की आपल्याला थोडासा कॉन्फिडन्स येतो, तसंच आहे यूट्यूबच्या बाबतीतसुद्धा की आपण त्यांना डायरेक्टली thank you म्हणू शकत नाही, पण आता एक माध्यम आहे, माझं स्वतःचं चॅनेलसुद्धा आहे की मी त्यांना मेन्शन तर करू शकते की मी तुमच्यामुळं काहीतरी करू शकले आयुष्यात. सो आणि लास्ट जे की सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यात शेवटचं thank you जे माझ्या व्ह्युअर्सना आहे की ते वेळोवेळी मला कमेंट करून त्यांचे प्रतिक्रिया कळवत असतात किंवा माझे व्हिडिओज बघतात, ते एक प्रकारचं माझ्यासाठी मोटिवेशनच आहे. कारण एखाद्याची ओळख नसताना फक्त एखाद्याच्या स्किलवरती सबस्क्राईब करता जेव्हा म्हणजे सबस्क्रिप्शन आपल्याला मिळतं, तर त्यावेळेला मला एक जरी सबस्क्रायबर वाढला तरी मला ते इतकं असं म्हणजे माझ्यात एक वेगळी ताकद, म्हणजे 10 हत्तींचं बळ मिळाल्यासारखं होतं. सो मी माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना thank you म्हणते. तुम्ही ज्याही क्षेत्रात आहात त्या क्षेत्रात खूप मोठं नाव कमवा आणि तुमची प्रगती उत्तरोत्तर खूप जास्त होऊ दे आणि खूप जास्त तुमची एंगेजमेंट माझ्या व्हिडिओशी वाढू दे अशी मी अपेक्षा करते आणि आजचा हा व्हिडिओ थांबवते. सो महिला दिनाच्या सगळ्या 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 क्षेत्रातल्या सगळ्या महिलांना अगदी मनापासून शुभेच्छा. Happy women's day. Bye bye.